Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
तपस्या पब्लिक स्कूलमध्ये खेळ सप्ताह उत्साहात. विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी संचालित तपस्या पब्लिक स्कूलमध्ये खेळ सप्ताह जल्लोषात पार पडलाय. प्रधानाचार्य सौ शिवानी देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली व्हॉलीबॉल, क्रिकेट, कबड्डी, लंगडी, खो खो, रस्सीखेच अशा विविध खेळांमधून विद्यार्थ्यांमध्ये खेळ भावना विकसित झाली. ब्ल्यू, रेड, ग्रीन आणि येलो हाऊस यांच्यातील चुरशीच्या स्पर्धा आकर्षण ठरलाय. क्रिकेट मॅचचा आनंद घेण्यासाठी वर्धा नागरी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर विनय देशपांडे व सुहास ठाकरे उपस्थित होते. मुलींच्या विभागात येलो हाऊसने अंतिम फेरीत विजय मिळवलाय. खेळ सप्ताह यशस्वी करण्यासाठी किशोर राऊत, संदीप घपाट, वैभव देशमुख, प्रदीप इखार, नकुल महामुणे, दीपक शिंदे, पूजा कराळे आणि प्रकाश फसाटे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. विविध हाऊस प्रमुखाच्या मार्गदर्शनानं संपूर्ण उपक्रम अधिक भव्य आणि उत्साहवर्धक झालाय. सुहास ठाकरे, Jansangramnews, आर्वी.